दरवर्षी पावसाळ्याप्रमाणेच महाराष्ट्रातले आणि भारतभरातले शेतकरी ज्या exhibition ची, ज्या प्रदर्शनाची वाट बघत असतात, डिसेंबरमध्ये ते प्रदर्शन चाकण पुण्याच्या जवळ सुरू होतं आणि किसान प्रदर्शन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आजपासून हे एक भव्य प्रदर्शन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. देशातले आणि विदेशातले शेतकऱ्यांसाठीच्या गरजेचे सगळे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते प्रॉडक्ट्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. मोठमोठ्या कंपन्यांपासून छोट्या कंपन्यांपर्यंत सगळ्यांचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. आपण बघितलं तर शेतकऱ्यांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू या ठिकाणी लागलेल्या आहेत आणि दरवर्षी लाखोंच्या संख्येनं शेतकरी या प्रदर्शनाला भेट देत असतात, त्यांच्या गरजेच्या वस्तू शोधत असतात. त्याचप्रमाणे नवीन शेतीसाठी काय आहे, नवीन औद्योगिक जे काही नवीन वस्तू शेतीच्या विकासासाठी आलेल्या असतात त्यांना या प्रदर्शनामध्ये बघायला मिळतात आणि त्या त्या घेऊन शेतीमध्ये त्याचा त्यांना फायदा करून घेता येतो. या प्रदर्शनाचे आयोजक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, सांगाल की या प्रदर्शनाचा मूळ उद्देश काय असतो?
नमस्कार. प्रदर्शन आम्ही वीस वर्षापूर्वी चालू केलं, एकोणीसशे त्र्याण्णवला सर्वात पहिले. त्यावेळेस एक थंब रूल असा होता की जे काही संशोधन होत होतं तर ते शेताच्या बांधापर्यंत पोचायला किमान पाच वर्ष लागायचे. तर ती तो जो पाच वर्षाचा कालावधी आहे तो एक वर्षावर किमान म्हणजे कमी करता येईल का, हा एक प्रयत्न होता. प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे की शेतीत जे काही नवीन येत आहे ते शेतकऱ्यांपर्यंत ताबडतोब पोचावं, त्याचा फायदा त्यांना लवकरात लवकर घेता यावा, शेतीत नवीन येणाऱ्या संधींची त्यांना माहिती व्हावी आणि त्यांना असलेले वेगवेगळे ऑप्शन्स जे आहेत ते सगळे त्यांच्यासमोर यावेत, हा या प्रदर्शनाचा मुख्य प्रयत्न आहे.
सर, गेली वीस वर्ष हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं, तर कितपत फायदा या प्रदर्शनाने शेतकऱ्यांना होतो? तुम्हाला काही त्यांच्या प्रतिक्रिया मिळतात का?
नाही, फायदा नक्कीच होतोय, त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी येत आहेत. सुरुवातीला आम्हाला माहित हे हा प्रश्न आम्हालाही होता पहिले तीन चार वर्षानंतर. तर आम्ही मग अठ्ठ्याण्णव साली पहिल्यांदा प्रत्येक येणाऱ्या शेतकऱ्याचं नोंदणी चालू केली, त्याचं नाव, गाव, पत्ता, काय प्रकारची शेती करतो आणि नक्की काय त्याच्या गरजा आहेत की ज्या त्याला इथे घेऊन येतात. आणि त्यावरनं मग आम्हाला कळलं की एक म्हणजे त्याच्या त्याला असलेले एक दोन तीन महत्त्वाचे प्रश्न हे आहेत की एक तर आहे पाणी, हे पाणी मिळवणं ते आणि साठवणूक आणि ते योग्य प्रकारे वापरणं. तर त्या दृष्टीने या प्रदर्शनात तुम्हाला मायक्रो इरिगेशन किंवा ठिबक सिंचनाचे बरेच स्टॉल्स दिसतील. त्याशिवाय दुसरा प्रयत्न प्रश्न असतो बाजार हा आहे. आणि तिसरा जो अवघड प्रश्न अजून एक आहे तो एनर्जी आहे. कारण कुठलंही अद्ययावत नवीन तंत्रज्ञान वापरायचं झालं तर त्याला लागणारं एक रिलायबल सोर्स ऑफ एनर्जी आहे, ती एक मोठा प्रश्न अजूनही न सुटलेला आहे. तर ह्या दोन तीन प्र मोठे प्रश्न आहेत.
सर, सांगाल की या म्हणजे अनेक कृषी प्रदर्शनं होत असतात, पण हे एक वेगळं आणि अतिशय भव्य असं कृषी प्रदर्शन म्हटलं जातं, तर काय वेगळेपण असतं या प्रदर्शनाचं?
प्रदर्शनाचं वेगळेपण म्हणजे मुख्य आमचं म्हणजे नावातच चालू होतं, किसान नाव आहे. मुख्य उद्देश आहे की हा या प्रदर्शनाचा फायदा शेतकऱ्याला व्हा व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो. येणारा म्हणजे आमच्याकडे ह्या शेतकऱ्यांचा डेटाबेस आहे आणि त्यांच्याशी सतत एक वर्षभर संपर्कात राहतो आम्ही. म्हणजे पाच दिवसाचंच प्रदर्शन आहे असं नाही आहे, तर वर्षभर आम्ही कॉल सेंटर चालवतो, त्यांना पत्र पाठवतो आणि उद्देश हा असतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोचावी आणि मोठ्या संख्येने त्यांनी इथे येऊन त्याचा फायदा घ्यावा.
सर, किती स्टॉल या ठिकाणी आता लागलेले आहेत आणि कुठले कुठले वेगळे इंटरनॅशनल ब्रँड्स या ठिकाणी यावर्षी शेतकऱ्यांना बघायला मिळणार आहेत?
इथे तीनशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग आहे आणि त्याच्यात शेतीत लागणारी सर्व गोष्टी आहेत, म्हणजे बियाणांपासून खतं, नंतर ट्रॅक्टर्स, मशिनरी या सर्व प्रकारचे आहेत आणि नॅशनल इंटरनॅशनल सर्व प्रकारचे म्हणजे बरेच लीडिंग सगळे ब्रँड्स इथे तुम्हाला बघायला मिळतील.
धन्यवाद सर. आपण बघितलं की फक्त प्रदर्शनाचे पाच दिवसच नाही तर वर्षभर हे किसान प्रदर्शनचे जे जी काही कार्यकारी कार्यकर्ते लोक आहेत ते या शेतकऱ्यांच्या टचमध्ये असतात, त्यांच्या संपर्कात असतात आणि वर्षभर त्यांना कशा प्रकारे फायदा होईल यासाठी प्रयत्न करत असतात. Rohini Gosavi, Bharat for India, Chakan.